मोदींनी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. दिवाळीपूर्वी नेक्स्ट जनरेशन GST reforms लागू केले जातील, ज्यामुळे सर्वसामान्यांसाठी दैनंदिन वस्तू स्वस्त होतील, असे त्यांनी सांगितले. सध्या देशात 5%, 12%, 18% आणि 28% अशा चार जीएसटी दरांची रचना आहे. परंतु नव्या सुधारणांनुसार ही रचना सोपी करून 5% आणि 18% अशा दोन दरांमध्ये बदलली जाईल. या बदलामुळे जो फायदा होईल तो असा की सध्या 12% दरामध्ये असलेल्या जवळपास 99% वस्तू 5% दरामध्ये येतील. त्याचप्रमाणे 28% दरामध्ये असलेल्या 90% वस्तू 18% दरामध्ये जातील. यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा, पास्ता आणि काही औषधे अशा अनेक गोष्टी स्वस्त होतील. तसेच एसी, रेफ्रिजरेटर आणि टेलिव्हिजनसारख्या महागड्या वस्तूही 18% टॅक्समध्ये आल्यामुळे स्वस्त होण्याची शक्यता आहे. हे बदल केवळ किमती कमी करण्यासाठी नाहीत. त्यांचा मुख्य उद्देश जीएसटीची जटिलता कमी करणे आणि व्यवसाय करणे अधिक सोपे करणे आहे. नव्या व्यवस्थेमुळे उत्पादनांच्या वर्गीकरणावरून होणारे वादही कमी होतील. काही लक्झरी वस्तू आणि तंबाखू उत्पादनांवर 40% डिमेरिट टॅक्स लावला जाईल. परंतु त्याचा उद्देश महसूल राखणे आहे. सरकारला विश्वास आहे की या पावलामुळे केवळ ग्राहकांची खरेदी क्षमता वाढणार नाही, तर अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल.